गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया.
Shrijirecipes चॅनल पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन येत आहेत एक नवीन रेसिपी, मसाला भेंडी. बघूया चला त्यासाठी लागणारी सामग्री. आता आपण बघूया मसाला भेंडीसाठी लागणारी सामग्री. ही भेंडी आपण स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. नंतर शेंगदाणे, तीळ, कोथिंबीर, खोबरे, कांदा लसूण मसाला आणि पिठी साखर.
चला तर आपण आता भेंडीसाठी मसाला बनवून घेऊया. आपण आता शेंगदाणे थोडेसे भाजून घेऊ. खूप नाही भाजायचे, एकदम थोडे थोडे भाजून घ्यायचे. आपण आता अशा प्रकारे शेंगदाणे भाजून घेतले. आता आपण खोबरं पण तसं भाजून घेणार आहे. आता खोबऱ्याचा किस पण आपण थोडासा हलकासा भाजून घेऊ आणि त्यामध्येच आपण हे तीळ पण टाकणार आहे. अशा प्रकारे आपण हे भाजून घेतलंय. आता हे सर्व एकत्र आपण मिक्सरला थोडं जाडसर करून घेणार आहे, बारीक.
हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत.
खूप बारीक नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आता त्यात आपण एक चमचा कांदा मसाला टाकणार आहे. थोडी साखर आहे, तुम्हाला टाकायची तर टाका, नाही टाकली तरी चालेल. मी थोडी टाकते, चव छान येते. याच्यात आपण चाट मसाला पण टाकू शकतो, तुम्हाला टाकायचं तर तुम्ही टाकू शकता. आणि ही कोथिंबीर पण आपण यात बारीक करून घेणार आहोत. आपण आता अशा प्रकारे हा मसाला तयार करून घेतलेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकून, मीठ टाकून भेंडीमध्ये भरून घेणार आहोत. आपण आता त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हा मसाला चांगला व्यवस्थित होतो. आता त्यात एक चमचा आमचं घरगुती लाल तिखट आहे, थोडीशी हळद. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. आता पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण त्यात थोडं तेल टाकून घेऊ, म्हणजे भेंडीला मसाला चांगला चिपकतो.
दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. आपण आता या भेंडीमध्ये हा मसाला असा दाबून दाबून भरून घ्यायचा. भेंडीचे दोन भाग करायचेच नाही, फक्त आपल्याला अशी चीर करून घ्यायची आणि त्यात हा मसाला असा थोडा दाबून भरायचा. अशा प्रकारे आपण आता ही सर्व भेंडी भरून घेतलेली आहे. आता आपण तिला वाफट वाफायला ठेवू. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण थोडे जिरे टाकू. जिरे तडतडले का त्यात आपण ही भेंडी टाकणार आहे. आपण हा मसाला आपण नंतर टाकणार आहे. अगोदर भेंडी आपण दहा मिनिटं वाफवून घेणार आहे. आता आपण दहा मिनिटं याच्यावर झाकण ठेवून वाफवून घेणार आहे आणि नंतर मग झाकण काढून वाफवून घेणार आहे. जास्त पूर्ण झाकण जर ठेवलं तर मग पाणी पाण्यामुळे भेंडी चिकट होते. आता आपण कमी गॅसवर झाकण ठेवून दहा मिनिटं आपण वाफवून घेणार आहे. आपण आता हा उरलेला मसाला याच्यात टाकून घेणार आहोत आणि आता झाकण न ठेवताच वाफवायचं आहे. अशा प्रकारे आपली भेंडी आता ही तयार झालेली आहे.
तर अशा प्रकारे आपली मसाला भेंडी ही तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि कशी झाली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.